टरबूज आहे तर नागपूरला पाठवा. काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी.
अमोल कोल्हे यांनी काढलेल्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा आजचा चौथा दिवस होता. पुण्यात शेतकरी आक्रोश मोर्चा सांगता सभा पार पडली. या सभेला शरद पवार, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत उपस्थित होते. ही सभा गाजवली ती संजय राऊत यांनी. संजय राऊत यांनी पहिल्यांदाच भाषणात मिमिक्री केली आणि तीही अजित पवारांची. संजय राऊत यांनी अजित पवारांवर जोरदार निशाणा साधत, तुम्ही काय आम्हाला पाडणार, अरे आम्हीच तुम्हाला पाडू, तुमच्यात हिंमत होती तर नाव घेऊन बोलायचं, असा जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी अजित पवारांवर केला. संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
मोदीच्या सगळ्या गॅरंट्यांवरती एकच गॅरंटी आहे, मोदी वापस नाही आएगा. मशीन नाही, दुकानच बंद करायचं आपल्याला. जुन्नरपासून एक मोर्चा काढला सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली. त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. सांगायला पाहिजे, अरे डायरेक्ट बोला, असं इनडायरेक्ट कोणी बोलायचं नसतं, नाव घेऊन बोलायचं असतं. आमच्यात दम आहे. इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी. अमोल कोल्हे यांनी इमान राखलं आपल्या नेत्यांबरोबर, आपल्या पक्षाबरोबर, ते बेईमान झाले नाही म्हणून त्यांना पाडणार.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रानं कायम इमानाला साथ दिली आणि जो बेमान आमच्यावर चाल करून आला त्याला पायाखाली तुडवलेला आहे. आणि आजची सभा, हा आक्रोश, हा संघर्ष हा त्यासाठी आहे आणि हा संघर्ष आपण चालू ठेवला पाहिजे. हे प्रश्न घेऊन जर सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे गेले असता अमित शहाकडे किंवा मोदींकडे, तर त्यांनी काय सांगितलं असतं? रामलल्ला का दर्शन फ्री कराएंगे, चिंता मत करो, रामलल्ला का दर्शन फ्री कराएंगे. 2 कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देणार होते. तो त्याच्यावरती सुद्धा एकच उत्तर आहे, रामलल्ला का दर्शन फ्री में करेंगे. प्रभू श्रीरामाचं नाही, ते आपल्याकडे. मी आरोपी आहे त्यातला. मी आतापर्यंत 10 वेळा सीबीआयच्या कोर्टासमोर जाऊन उभा राहिलेलो आहे. एक लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरे नसते, माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नसते, बाळासाहेब ठाकरे तेव्हा त्यावेळेला वाजपेयींना म्हणाले होते, लेकिन अभी मोदी आया तो देश गया. लक्षात घ्या, अत्यंत शहाणपणानं आपल्याला विचार करायचा आहे. आपण मगाशी काय म्हणालात? Machine, machine. अरे EVM नसेल तर भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत पण जिंकणार नाही, नगरपालिका पण जिंकणार नाही. हे जे 400 पार, 300 पार, काय 350 पार, ही सगळी EVMची ताकद आहे. पण आज या महाराष्ट्रातला प्रत्येक उद्योग येणारा हा गुजरातला पळवला जातोय. गुजरातचा विकास होण्याविषयी आमचा काही आक्षेप नाही, देशाचा विकास व्हायला पाहिजे. पण जे जे महाराष्ट्राच्या वाट्याचं आहे, मराठी माणसाच्या भाग्याचं आहे आणि मराठी माणसाच्या कष्टाचं आहे, ते सगळं एका राज्यात जात आहे. आज आणखीन 2 उद्योग गेले. एक टेस्ला मी काहीतरी वाचलं आणि सिंधुदुर्गामधला पाणबुडीचा उद्योग. अरे त्यापेक्षा गुजरातलं सोन्यानं मरवून टाका ना एकदा, आमचं काही म्हणणं नाही आहे. हे लोक म्हणतात नरेंद्र मोदी यांनी एअर इंडिया विकली, नरेंद्र मोदी यांनी ONGC विकलं, नरेंद्र मोदी यांनी काय काय विकलं, अजून सगळे सार्वजनिक उपक्रम विकले, नरेंद्र मोदींनी हे विकलं, ते विकलं, ते विकलं, देश विकला.
पण त्याने काही गोष्टी खरेदी सुद्धा केलेल्या आहेत. त्याने कोर्ट खरेदी केलं, त्याने इलेक्शन कमिशन खरेदी केलं, त्याने महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार खरेदी केले. त्याच्यामुळे हे विसरू नका की काही विकलं पण काही खरेदी पण केलाय आणि जे खरेदी केलंय त्याच्यावर तो राज्य करतो आहे. काय करणार तुमचं ईडी विडी? येऊन गेले आमच्याकडे, येऊन गेले, घेऊन गेले, बंद करून झालं. पण आम्ही तसेच आहोत, आम्ही तसेच आहोत आणि तसेच राहणार. आणि ज्या कोठडीमध्ये आम्ही आहोत त्यात तुम्हाला घालणार नाही. घातलं तर बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगणार नाही. सुप्रिया, लक्षात घ्या, माणसानं सूड घ्यायला शिकलं पाहिजे. राजकारणामध्ये या देशासाठी, या राज्यासाठी जे आमच्या मुळावर आले त्यांचा जर आपण सूड घेतला नाही तर आपण हिंदू संस्कृती ही खड्ड्यात घातली. अरे भीमाने काय केलं? किचकाची मांडी फोडली ना. काय केलं? बाळासाहेब ठाकरेंनी सूड घेतलेले आहेत. आणि माननीय पवार साहेब, आपल्याला सुद्धा हे धोरण भविष्यात ठेवावंच लागेल. कोणी नाही, ओवाळण्या बंद झाल्या पाहिजे. जो आमचा मुळावर आला या महाराष्ट्राच्या, त्याच्याशी आम्ही संघर्ष करू, लढू. आणि हा आक्रोश मोर्चाचं रूपांतर हे भविष्यामध्ये संघर्षाच्या यात्रेमध्ये व्हायला पाहिजे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.